कृष्णप्रेमीसाठी राधा राणीच्या सेवेला विशेष महत्त्व आहे. श्रीकृष्ण जन्म अष्टमीच्या 15 दिवसानंतर राधा अष्टमी येते. धार्मिक मान्यतेनुसार ज्या व्यक्तीने श्रीकृष्ण जन्माची अष्टमीची पूजा केलेली आहे त्या व्यक्तीने राधा अष्टमीची पूजा केली पाहिजे. असे केल्याने कृष्ण जन्माष्टमीचे पूर्ण फळ आपल्याला मिळत असते असे मानले जाते. राधा राणी ही प्रेम व भक्तीचे प्रतीक आहे. राधा राणीची पूजा केल्याने आपल्या नात्यात प्रेम वाढते. धार्मिक मान्यतेनुसार म्हणजेच राधा अष्टमीच्या दिवशी पूजन केल्याने आपल्या आयुष्यातील अडचणीचे निवारण होते व सुख समृद्धी पण येते. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया राधा अष्टमीचे व्रत केव्हा करावे व पूजाविधीची तिथी कोणती आहे, व्रताचे नियम काय आहे. पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाची अष्टमी तिथी 10 सप्टेंबरच्या रात्री 11:10 सुरू होईल व या तिथीची समाप्ती 11 सप्टेंबरच्या रात्री 11:45 आहे. त्यामुळे राधा अष्टमी व्रत हे 11 सप्टेंबरला बुधवारी केले जाईल. या पूर्ण दिवशी सूर्योदयापासून अष्टमी तिथीला खूप शुभ योग आहे. या दिवशी राधाराणीची पूजा करण्याची वेळ ही 2 तास 29 मिनिटाचा शुभ वेळ आहे. ती वेळ सकाळी 11:03 सुरू होईल व 1:32 राहील. हा शुभ वेळ राधा अष्टमीच्या पूजेचा आहे. राधा अष्टमीची पूजा दुपारीच केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार ही वेळ राधाराणीच्या जन्माची वेळ आहे. बरसानेमध्ये सकाळी 4 वाजता राधाराणीच्या मंदिरात अभिषेक केला जातो व संध्याकाळी 4 वाजता राधाराणीची डोली मंदिराच्या खाली भक्तांना दर्शन देण्यासाठी येते. तर शुभ नक्षत्र व मुहूर्त राधा अष्टमीच्या दिवशी ज्येष्ठा नक्षत्र सकाळपासून रात्री 9:22 राहील. त्यानंतर मूळ नक्षत्र चालू होईल. या दिवशी ब्रह्ममुहूर्त सकाळी 4:32 ते 5:18 राहील. राधा अष्टमीच्या दिवशी कोणता पण अभिजित मुहूर्त नाही. 2024 या वर्षी राधा अष्टमीच्या दिवशी 2 खूप शुभ योग बनत आहे. राधा अष्टमीच्या दिवशी प्रीती योग सकाळपासून सुरुवात होईल तर रात्री 11:55 आहे व त्यानंतर आयुष्यमान योग आहे. राधा अष्टमीची पूजा प्रीती योगात होईल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक व शेअर व तसेच सबस्क्राईब पण करा.